मित्रांनो, भगवान शंकर देवांचे देव महादेव म्हणून ओळखले जातात. त्यांच्याकडे अनेक विनाशकारी शक्ती आहेत, म्हणून त्यांना डिस्ट्रॉयर म्हणून देखील ओळखले जाते. परंतु जरी ते संहारक असले तरी स्वभावाने ते अतिशय भोळे बाबडे आहेत व त्यांना प्रसन्न करणाऱ्या व्यक्तीला ते कोणतेही वरदान सहज देऊन टाकतात. जर आपणही महादेवाचे भक्त असणार तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी महादेवाचे काही शायरी स्टेटस घेऊन आलो आहे. हे महादेवाचे स्टेटस आपण व्हॉट्सॲप व सोशल मीडियावर शेअर करू शकतात व यांचा आनंद घेऊ शकतात. तर चला सुरू करूया. महादेवांमुळेच संसार आहे, महादेवांमुळेच शक्ती आहे. स्वर्ग सुख आणि आनंद महादेवांच्याच भक्तीत आहे. हर हर महादेव. सर्व सृष्टी ज्यांच्या शरणात आहे, नमन त्या महादेवांच्या चरणात आहे. हर हर महादेव. चिंता नाही कालची, बस कृपा कायम राहो महाकालची. ओम नमः शिवाय. हसून देतो मी जेव्हा जेव्हा लोक धोका देतात, कारण खूप चांगल्या पद्धतीने माहीत आहे मला की सोबत तर फक्त महादेव देतात. ओम नमः शिवाय. मजा नाही जगात जर महादेव नसतील मनात. हर हर महादेव. शिव सृजन आहे, शिव विनाश आहे, शिव मंदिर आहे, शिव स्मशान आहे, शिव आदी आहेत, शिवच अनंत आहेत. ओम नमः शिवाय. मृत्यूचे नाव काल आहे, अमर फक्त महाकाल आहेत. मृत्यूनंतर सर्वच कंकाल आहेत. चिता आणि भस्म धारण करणारे फक्त आणि फक्त त्रिकाल आहेत. महादेवच स्वर्ग आहेत, महादेवच मोक्ष आहेत. लोकांच्या नजरेत चांगले बनण्याची इच्छा नाही माझी, बस फक्त तुमच्या नजरेतून पडू नये एवढा प्रयत्न आहे माझा. न जगण्याचा आनंद न मरणाचे दुःख, फक्त जोपर्यंत आहे जीव तोपर्यंत राहू महादेवाचे भक्त. चालतोय उन्हात महादेव तुमचीच छाया आहे, शरण तुमचीच खरी, बाकी सर्व मोहमाया आहे. शंकर शिव भोले उमापती महादेव, तारणहार परमेश्वर विश्वरूपी महादेव. बंधनात तो जो जीव आहे, बंधनमुक्त फक्त शिव आहे. जगात विश्वासघातींची गर्दी आहे खूप भारी, हात नका सोडू फक्त माझे भोले भंडारी. जय शिव शंभू. भटकून भटकून जग हरलो, संकटात दिली नाही कोणी साथ. मिळून गेले प्रत्येक समस्येचे निराकरण, जेव्हा महादेवांनी धरला माझा हात. हर हर महादेव.